नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सध्या चैत्र नवरात्र चालू आहे. जशी शारदीय नवरात्र महत्त्वाची असते त्याप्रमाणे चैत्र नवरात्र देखील महत्त्वाची असते. तुमच्या घरात जरी घटस्थापना केली जात नाही तरी देखील आपण या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करणं गरजेचे आहे. पहा, उद्या शनिवार आहे आणि या दिवशी चैत्र महिन्यातील अष्टमी तिथी आहे. या तिथीला दुर्गा अष्टमी असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अष्टमी तिथी येत असते, त्यात नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमी तिथीला अतिशय महत्त्व असतं. हा संपूर्ण महिना, चैत्र महिना हा संपूर्ण महिना देवीला समर्पित असतो आणि म्हणूनच या चैत्र नवरात्रीमधील या अष्टमी तिथीला आपल्याला सकाळी घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. पहा, आपल्या घरावर आपल्या कुलदेवीचा अखंड आशीर्वाद राहावा, कुलदेवी वर्षभर आपल्यावर प्रसन्न राहावी यासाठी आपल्याला अष्टमी तिथीला हा अत्यंत प्रभावी असा उपाय सेवा करायची आहे. ज्या घरात कुलदेवीची सेवा केली जाते त्या घरावर कुलदेवतेचा अखंड आशीर्वाद असतो आणि ज्या घरावर कुलदेवीचा अखंड आशीर्वाद असतो त्या घरात पहा कधीच कुठल्या गोष्टी अडचणी येत नाही, समस्या येत नाही, वेळोवेळी कामं देखील होत असतात. तर आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला अष्टमी तिथीला सकाळी ह्या एका झाडाचं एक पान घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कुलदेवी आपल्यावर अखंड प्रसन्न राहील आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच जेव्हा पण माझे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये तुमची कुलदेवी कोणती आहे त्या कुलदेवतेचं नाव नक्की लिहा किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी विविध पूजा सामग्रीचा वापर केला जातो आणि ह्या पूजा सामग्रीला देखील तितकीच महत्त्व असते. त्यातच आपण विड्याच्या पानाचा देखील वापर करत असतो. तर ह्या नागवेलीच्या विड्याच्या पानाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी सकाळी 2 जोड नागवेलीचे पान आणायचे आहे. पान घेताना आपल्याला देठासहित पान आणायचं आहे आणि हे पान आपल्याला या पद्धतीने देवीला अर्पण करायचं आहे. तर पहा, समुद्र मंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले.
त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळ उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. तर पहा, इतकं महत्त्व या विड्याच्या पाण्याला आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो आणि विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो आणि पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. तर विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तर अत्यंत असं हे पवित्र आणि सर्व देवतांनी भरलेलं विड्याचं पान, याच पानाचा आपल्याला उपाय या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आणि स्वतःच्या कपाळाला अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं. या उपायासाठी आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहे, ज्याला नागवेलीची पानं म्हणतात, खाऊची पानं म्हणतात, अशी 2 पानं घ्यायची आहे. पानं स्वच्छ करून घ्यायची, देठ असलेली पानं घ्यायची आहे. पानं कुठेही फाटलेली नसावीत. पानं घेतल्यानंतर एकावर एक अशी 2 पानं आपल्या उजव्या हातावर ठेवायची आहे. या पानावर आपल्याला कुंकू ओलं करून याने आपल्या कुलदेवीचा बीज मंत्र लिहायचा आहे. रीम हा बीज मंत्र लिहायचा आहे. यानंतर आपल्याला 21 वेळा कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला नवार्णव मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे हा नवार्णव मंत्र 21 वेळा म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम म्हणायचा आहे. 21 वेळा नवार्णव मंत्र आणि एक वेळा श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर हे नागवेलीचे पानं तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचे आहे. नागवेलीची पानं कुलदेवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ही पानं कुलदेवीच्या समोर तुम्हाला ठेवायची आहे आणि कुलदेवतेचा अखंड आशीर्वाद तुमच्यावर राहावा अशी प्रार्थना आपल्या कुलदेवीला करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर ही पानं तिथेच तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर देवपूजा करताना ही पानं उचलून घ्यायची आणि ही पानं तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचा वेळोवेळी मान सन्मान करणं देखील महत्त्वाचं आहे.
आता कुलदेवीचा मान सन्मान करायचं म्हणजे काय, तर आपल्याला कुलदेवीची खणा नारळाने ओटी भरायची असते. उद्या अष्टमी तिथी आहे. अष्टमी तिथी अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही अष्टमी तिथीच्या दिवशी देवीची ओटी भरू शकतात. हा आपल्याला मान सन्मान वेळोवेळी करायचा असतो. ओटी कशी भरायची, कुठे भरायची याविषयीचा इन डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. ज्या घरात वेळोवेळी कुलदेवीची सेवा केली जाते त्या घरात कुलदेवीचा अखंड आशीर्वाद नेहमी राहत असतो. आपल्या कुलदेवीचा अखंड आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी आपल्याला देखील वर्षभरात येणाऱ्या नवरात्रीला, त्याचप्रमाणे चैत्र महिन्यात, त्याचप्रमाणे शारदीय नवरात्रीत, त्याचप्रमाणे आपल्याला ज्या ज्या वेळेस देवीचे वार असतील त्या तिथीला, त्या विशिष्ट तिथीला आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान आणि कुलदेवीची ही सेवा वेळोवेळी करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.